नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे tea time with vaishaliमध्ये. आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक कसे करायचे, का करावे आणि रुद्राभिषेक करताना कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे याबद्दल सांगणार आहे. रुद्राभिषेक केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या कुटुंबात सुख, शांती, समाधान राहते. शिवलिंगाला साक्षात महादेवाचे स्वरूप मानले गेले आहेत. महादेवाला जलधारा अत्यंत प्रिय आहे, म्हणून अभिषेक केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. म्हणून आपण या शिवरात्रीला अशा पद्धतीने रुद्राभिषेक नक्की करावे. आणि रुद्राभिषेक काय केल्याने कसे परिणाम आपल्याला मिळते याबद्दल आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपण पाण्या पाण्याने जर अभिषेक केला तर रोगांपासून आपल्याला मुक्तता मिळते. दह्याने अभिषेक केल्याने घर, वाहन याचे सुख आपल्याला प्राप्त होते. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, धन वृद्धी होते आणि तूप आणि मधाने अभिषेक केल्याने आपल्या घरात भरभराट राहते. तर अशा या सुख, समाधान आणि संतुष्टीसाठी आपण रुद्राभिषेक नक्की करायचे आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे. आपले सर्व पूजेचे साहित्य आपल्याला आपल्या उजव्या हाताला घेऊन बसायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्ही महादेवाची पिंड या गळतीखाली, आता तुमच्याकडे हे गळती नसेल तर तुम्ही पळी पळीने पाणी घालून सुद्धा रुद्राभिषेक करू शकता. तर भरपूर पाणी तुम्हाला घेऊन बसायचे आहे. तुम्हाला आसनावरती एकदा बसल्यानंतर रुद्राभिषेक संपूर्ण होईपर्यंत उठायचं नाहीये. घरामध्ये टी व्हीचे, मोबाईलचे आवाज अगदी जोरात करू नका. अगदी शांत मनाने सात्विक वातावरणात तुम्हाला रुद्राभिषेक संपन्न करायचे आहे. तर रुद्राभिषेकला तुम्ही बसल्यानंतर पाणी भरपूर घेऊन उजव्या हाताला बसा आणि रुद्राभिषेकला सुरुवात करा. तर रुद्राभिषेक करताना तुम्हाला मंत्र स्तोत्र जे म्हणायचे त्याच्याबद्दल आता मी तुम्हाला सांगते की याच्यासाठी तुम्ही श्रीसूक्त म्हणायचे आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणायचे, कालभैरव अष्टक म्हणायचे, ओम त्र्यंबकम यजामहे महामृत्युंजय मंत्र हा एकशे अकरा वेळा तुम्ही म्हणा आणि शिवमहिमान स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर शांती मंत्र, शिवकवच आणि त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवपिंड पुसून एकशे आठ वेळा शिवनामावली. तर अशा प्रकारे तुम्हाला हे रुद्राभिषेक पूर्ण करायचे आहे. तर तुम्ही ज्यावेळेस रुद्राभिषेक सुरू कराल त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तुम्ही सर्वप्रथम प्रार्थना म्हणून घ्यायची आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. तर वाचन करताना मी तुम्हाला शिवमहिमन स्तोत्र वाचून दाखवते. महिम शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी न चपुरेल ब्रह्मा कवी, यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजाण अविनाशना हा तुझ समर्पितो ही कृती, अगाध महती तुझी श्रुती न जी पुरे जाणती, मनास न कळे तसे चकित होत बावेदती, न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकार तो, कवित्र भगतो कडे तव गुणास नापारतो. अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण मंत्रस्तोत्र म्हणून घ्यायचे आहे आणि पिंड स्वच्छ पुसून एका तांबणामध्ये तुम्हाला शिवपिंड ठेवायचे आणि ते जे पाणी आहे ते आपल्या घरामध्ये शिंपडायचे आणि तीर्थ म्हणून आपण घ्यायचे सुद्धा आहे.
आणि शिवपिंडीला तुम्ही भस्म किंवा चंदन चा टिक्का नक्की लावा. हळदी कुंकू या दिवशी व्हायचे नसतात. आणि तुमच्याकडे पांढरे फूल जर असले तर ते या दिवशी या पांढरे फुलांना खूप महत्त्व आहे, तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल वाहा. धोत्र्याचे फूल जर भेटले, धोत्र्याचे फळ जर भेटले, बेल फूल, बेलपान, बेलफळ हे सर्व या दिवशी खूप महत्त्वपूर्ण आहे. जे तुम्हाला साहित्य भेटेल ते या दिवशी महा महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला नक्की अर्पण करायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे बेलपत्र. बेलपत्र वाहताना तुम्हाला बेलपत्र पालथे व्हायचे आणि देठ देवाकडे ठेवूनच आपल्याला बेलपत्र व्हायचे आहेत. तर हे बेलपत्र वाहताना एकशे आठ नावे आणि रुद्राभिषेक करताना मंत्रस्तोत्र याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला मंत्रस्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही व्हिडिओ लावा आणि व्यवस्थितपणे रुद्राभिषेक पूर्ण करा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तुम्ही रुद्राभिषेक करायचे आहे. तर रुद्राभिषेक मी तुम्हाला सांगितले की पाण्याने, अत्तरने, दह्याने, दुधाने असे समय संपूर्ण करायचे आणि पूजा संपन्न झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर हे रुद्राभिषेक केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदते. तर तुम्ही पण या शिवरात्रीला हे रुद्राभिषेक नक्की करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.